नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ग्रामपंचायत म्हणजे काय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामपंचायत हा पंचायत राजच्या ग्रामपातळीवरील किंवा निम्नस्तरावरील कार्यरत घटक आहे. 1952मध्ये केंद्र शासनाने ग्रामीण भागाच्या विकासाकरिता समुदाय विकास कार्यक्रम सुरू केला. 1953मध्ये राष्ट्रीय विस्तार सेवेचा प्रारंभ केला. परंतु हे दोन्ही कार्यक्रम अपयशी ठरले. त्यांच्या अपयशाची कारणमीमांसा करण्यासाठी केंद्र शासनाने 1957मध्ये बलवंतराय मेहता समिती नियुक्त केली. या समितीच्या शिफारसीवरून भारतात पहिले ग्रामराज्य 2 ऑक्टोबर 1959 रोजी राजस्थानमधील नागौर जिल्ह्यात स्थापन झाले. नंतर अनेक राज्यांनी आपल्या राज्यात स्थानिक स्वशासनाविषयी कायदे केले. वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेचा स्वीकार करणारे महाराष्ट्र हे 9वे राज्य होते. भारतीय राज्यघटनेतील कलम 40 नुसार ग्रामपंचायतीची स्थापना होते. ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी संबंधित खेड्यांची लोकसंख्या किमान 600 इतकी आवश्यक आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये गाडी, तांडा यासाठी 300 किंवा त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असावी. लोकसंख्येनुसार संबंधित ग्रामपंचायतीची सदस्य संख्या ठरत असते. ती संख्या जिल्हाधिकारी ठरवतात. किमान 7 व कमाल 17 अशी सदस्य संख्या असते. सदस्यांना पंच असेही संबोधले जाते. ग्रामपंचायतीचा कार्यकाल सर्वसाधारण स्थितीत 5 वर्षे. ग्रामपंचायतीच्या पहिल्या सभेपासून गणना केली जाते. राज्य शासन अपवादात्मक परिस्थितीत हा कार्यकाल कमी अधिक करू शकते. वाढीव कालावधी लक्षात घेता हा कार्यकाल 5.5 वर्षापेक्षा अधिक असू शकत नाही. निवडणूक पद्धती. प्रत्यक्ष, प्रौढ व गुप्त मतदान पद्धती. 18 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीस मतदार गणले जाते. ग्रामपंचायत निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवाराने 21 वर्षे पूर्ण केलेली असावीत. 12 सप्टेंबर 2001 नंतर जन्मलेल्या अपत्यामुळे एकूण अपत्यांची संख्या 2पेक्षा जास्त झाल्यास ती व्यक्ती निवडणूक लढविण्यास अपात्र ठरू शकते. Sarpanch ग्रामपंचायतीचा वास्तव कार्यकारी प्रमुख. त्याची निवड थेट जनतेतून होते. ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांच्यामध्ये समन्वय साधणारा दुवा. सरपंचाची पदे रोटेशन पद्धतीने राखीव ठेवण्याचे अधिकार राज्य शासनास आहेत. जिल्ह्यातील एकूण Sarpanch संख्येच्या 50% पदे ही महिलांसाठी राखीव ठेवलेली असतात. जिल्ह्यातील एकूण Sarpanch संख्येच्या 27% पदे ही मागास प्रवर्गासाठी राखीव ठेवलेली असतात. जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येशी असलेले अनुसूचित जाती जमातींचे प्रमाण लक्षात घेऊन त्यांच्यासाठी Sarpanch पदे आरक्षित केली जातात. सरपंचाचा कार्यकाल. Sarpanch पदाचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो. याशिवाय मुदतीपूर्वी Sarpanch आपला राजीनामा पंचायत समिती सभापतीकडे देऊ शकतात किंवा त्यांना पदच्युत केले जाऊ शकते. तसेच अविश्वास ठराव देखील संमत करता येऊ शकतो.
अविश्वास ठराव संमत होण्यासाठी उपस्थितीत राहून मतदान करणाऱ्या 2/3 सदस्यांचे बहुमत आवश्यक असते, अन्यथा तो फेटाळला जाऊ शकतो. महिला सरपंचाबाबत 3/4 बहुमत असणे आवश्यक आहे. ग्रामनिधी. मुंबई Grampanchayat अधिनियमाच्या कलम 27(1) नुसार प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी ग्रामनिधीची तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामनिधीत सर्व प्रकारचे स्थानिक कर व शुल्क, जसे की जकात, घरपट्टी, पाणीपट्टी, बाजार कर, यात्रा कर, अनुदाने, गावातील रेती, वाळू यांच्या विक्रीतून मिळालेले उत्पन्न या सर्वांचा समावेश यात होतो. ग्रामपंचायतीची कार्ये. ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत 79 विषय येतात. सार्वजनिक आरोग्य, दिवाबत्तीची सोय, पेयजल पुरवठा, लघु पाटबंधारे, कुटीरोद्योग व ग्रामोद्योग, कृषी, पशु व जंगल संवर्धन, प्रौढ साक्षरता इत्यादी. Grampanchayat सचिव म्हणजेच ग्रामसेवक. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा चिटणीस म्हणून काम करतो. तो जिल्हा परिषदेच्या ग्रामविकास खात्याचा वर्ग 3 मधील सेवक आहे. ग्रामसेवकाची कार्ये. ग्रामपंचायतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करणे, जन्म, मृत्यू, विवाह इत्यादींची नोंद ठेवणे, पाणीपट्टी, घरपट्टी इत्यादी करांची वसुली करणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे, ग्रामसभांना उपस्थित राहून इतिवृत्त लिहिणे. GramSabha. GramSabha हा ग्रामीण जनतेचा लोकशाहीत प्रत्यक्ष सहभाग वाढविणारा घटक आहे. ग्रामसभेत गावातील 18 वर्षावरील सर्व प्रौढ स्त्री पुरुषांचा समावेश होतो. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान 6 बैठका होणे कायद्याने बंधनकारक असते. Sarpanch ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषवितो. मित्रांनो, ही होती ग्रामपंचायतविषयी थोडक्यात माहिती. अधिक माहितीसाठी आपण खालील वेबसाईटला भेट देऊ शकता. महाराष्ट्र Grampanchayat अधिनियम 1959 आणि Grampanchayat ग्रामीण विकास विभाग, महाराष्ट्र शासन. अशाच लीगल आणि Grampanchayat माहितीसाठी JK Legal Infoला सबस्क्राईब करा आणि तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.